ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Ajit पवारांच्या अकाली निधनामुळे फडणवीसांच्या समोर अडचणी वाढणार. आता उपमुख्यमंत्री पदावरती कोणाला बसवायचं हा मोठा पेच पडणार. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख अजित पवार यांचे आज सकाळी बारामतीजवळील विमान अपघातात दुःखद निधन झाले. वयाच्या सहासष्टाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या अकाली जाण्यानं महाराष्ट्रासह संपूर्ण देशात शोककळा पसरली आणि महाराष्ट्राचं मोठं नुकसान झालंय. अजित पवार हे जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी मुंबईहून खाजगी विमानानं बारामतीकडे निघाले होते. विमानानं सकाळी सुमारे आठ वाजून दहा वाजता मुंबईतून उड्डाण केले आणि बारामती विमानतळावर लँडिंगचा प्रयत्न करत असताना दुसऱ्या अटेम्प्टमध्ये रनवेवरून बाजूला गेले आणि क्रॅश झाले. यानंतर भीषण स्फोटासह विमानाला आग लागली. विमान पूर्णपणे जळून खाक झालं असून अपघाताच्या ठिकाणी अनेक स्फोट झाल्यानं साक्षीदारांनी अनेक गोष्टी सांगितल्या. या अपघातात विमानातील सर्व पाच जणांचा मृत्यू झाला, ज्यात अजित पवार यांच्यासह त्यांचे अंगरक्षक विदीप जाधव, फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी आणि दोन पायलट कॅप्टन सुमित कपूर व कॅप्टन शांभवी पाठक यांचा समावेश आहे. अजित पवार हे बेधडक स्वभावाचे आणि प्रशासनावर पकड असलेले नेते होते. महायुती सरकारमध्ये त्यांना अत्यंत महत्त्वाचं स्थान होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर वचक ठेवण्यासाठी अजित पवार यांच्यावर अवलंबून असल्याचं राजकीय वर्तुळात सांगितलंय. त्यांच्या निधनामुळे फडणवीस आणि भाजपाचा शिंदे गटावरील दबाव निर्माण होण्याची शक्यता आहे. अजित पवार हे फडणवीसांचे विश्वासू सहकारी मानले जात होते आणि महायुतीत राजकीय समतोल राखण्यासाठी त्यांची भूमिका निर्णायक होती. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीत मोठा विजय मिळवला होता. भाजपा एकशे बत्तीस, शिंदे गट सत्तावन्न आणि अजित पवार गट एकेचाळीस जागा. शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदासाठी आग्रही भूमिका घेतली होती, पण फडणवीस यांनी अजित पवार यांना मदतीने शिंदे यांना बाजूला सारल्याचं समजते. अजित पवार यांच्या निधनामुळे राष्ट्रवादी काँग्रेससमोर अस्तित्वाचा प्रश्न उभा राहिलाय. दोन प्रमुख शक्यता वर्तवल्या जात आहेत. पहिली, विमान अपघातापूर्वीच पवार कुटुंब एकत्र येण्याच्या चर्चा सुरू होत्या. जर दोन्ही गटाचे विलिनीकरण झाले तर सूत्रे शरद पवार यांच्या हाती येतील आणि ते महायुतीत सामील झाल्यास फडणवीस यांचे वर्चस्व कमी होऊ शकते. दुसरी, शरद पवार महाविकास आघाडीत राहिल्यास महायुतीत शिंदे यांचं महत्त्व वाढेल आणि फडणवीस यांना शिंदे गटाकडे दुर्लक्ष करणं कठीण जाईल.
तर काही सूत्रांच्या मते अजित पवार गट महायुतीत राहिल्यास शिंदे यांच्याकडे आणखी दुर्लक्ष होऊ शकते. तसेच अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार किंवा मुलाकडं उपमुख्यमंत्रीपदाची सूत्रे दिली जाण्याची दाट शक्यता आहे. अजित पवार यांच्या जाण्यानं महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांचे विकासाचे कार्य, स्पष्टवक्तेपणा आणि प्रशासकीय कौशल्य कायम स्मरणात राहील. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नाही, पण डी जी सी एनं तपास सुरू केला आहे. प्राथमिक माहितीनुसार कमी दृश्यमानता आणि दुसरा लँडिंग प्रयत्न यामुळे हा अपघात झाला असावी अशी शक्यता वर्तवण्यात येते. एकूणच राजकारणाच्या पटलावरती आता फार मोठा पेच आहे. उपमुख्यमंत्रीपदी सुनेत्रा पवार किंवा त्यांच्या मुलाला उपमुख्यमंत्रीपदाची सूत्रे हातात देण्याची दाट शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, Tee Cha Jaagar news.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.